गोळीबार प्रकरणातील आरोपी अटकेत, नाशिकच्या गुंडाविरोधी पथकाची कारवाई. Bhusawal गोळीबार प्रकरणातील मुख्य संशयित आरोपीला नाशिक पोलिसांनी अटक केली आहे. नाशिकच्या द्वारका परिसरामधून सापळा रचून पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलाय. करण पतरोड या संशयित आरोपीला 2 देशी पिस्तूल आणि 5 काडतुसांसह पोलिसांनी ताब्यात घेतलंय. Bhusawal येथील दुहेरी हत्याकांड केल्यानंतर हा संशयित आरोपी नाशिकमध्ये आश्रय घेतल्याचा पोलिसांना माहिती मिळाली. आपण या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. किरण गोटूर आपल्या सोबत आहेत. किरण, खूप गंभीर अशा पद्धतीची घटना होती, हत्याकांड होतं आणि या आरोपीला ताब्यात घेण्यात आलंय. अधिक काय माहिती आहे?
अगदी बरोबर आहे. अगदी काही तासात नाशिक पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. ज्या Bhusawalमध्ये दुहेरी हत्याकांड झालेला होता त्यातील मुख्य आरोपी जो आहे तो नाशिकमध्ये आश्रय घेतल्याची पोलिसांना माहिती मिळाली होती आणि त्याच माहितीच्या अनुसार गुंडाविरोधी पथकाने, जे एक नाशिक पोलिसांचं पथक आहे, अत्यंत महत्वाचं पथक आहे, गेल्या काही दिवसांपासून या पथकाकडून मोठ्या मोठ्या कारवाई करण्यात आलेल्या आहेत आणि त्याच पथकाने ही कारवाई केल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. काल रात्री नाशिकच्या द्वारका परिसरामध्ये हा आरोपी जो आहे तो लपून बसल्याची माहिती पोलिसांना मिळालेली होती आणि त्याच गुप्त माहितीनुसार पोलिसांनी या परिसरामध्ये छापा रचून या आरोपीला जे आहे ताब्यात घेतलेला आहे. खरं तर ही संपूर्ण कारवाई करत असताना police तिथे आलेला आहेत अशा पद्धतीची माहिती किंवा या आरोपीने बघितल्यानंतर तो तिथून पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण अगदी हिने स्टाईलने पाठलाग करत या आरोपीला हे पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. आणि त्याच पद्धतीने या हत्याकांडामध्ये वापरलेले जे पिस्तूल आहे, ते कारतूस आहे, ते सुद्धा पोलिसांनी हस्तगत केलेलं आहे. आणि या संपूर्ण या सगळ्या या कारवाईनंतर आता या आरोपीला पुढच्या सगळ्या या तपासासाठी नाशिक police Bhusawal पोलिसांच्या जी ताबीन खरं तर या ज्या आरोपीला करणार आहेत. पण एक मोठी कारवाई नाशिक पोलिसांची आपल्याला म्हणावं लागेल.
नक्कीच, धन्यवाद किरण आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी.